नमस्कार मंडळी, मराठी कलेक्शनवरती आपल्या सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण अशा सुंदर डिझायनर साडींचं कलेक्शन पाहणार आहोत, ज्या हिवाळ्यामध्ये अतिशय ऊब देणाऱ्या आणि उन्हाळ्यामध्ये अतिशय थंडावा देणाऱ्या साडींचं कलेक्शन पाहणार आहोत. त्या म्हणजे अतिशय सॉफ्ट, मऊ मुलायम पोत असलेल्या सुंदर डिझाईन साड्या म्हणजे कॉटन लिनन साड्या. या नैसर्गिक चमक असणाऱ्या सुंदर धाग्यांनीच म्हणजे नैसर्गिक धाग्यांनीच विणल्या असतात, त्यामुळे ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये थंडावा देतात, त्याचप्रमाणे हिवाळ्यामध्ये खूप ऊब देणाऱ्या असतात या साड्या. अतिशय फुन सुंदर ब्युटीफुल पदरावरती डिझाईन वर्क तुम्ही पाहू शकतात. तुम्हाला पण कम्फर्टेबल फील व्हावं असं वाटत असेल साडी नेसल्यावरती तर तुम्ही कॉटन लिनन साड्या हमखास परिधान करू शकतात मंडळी. ह्या साड्या तुम्ही कुठल्याही फंक्शनसाठी तसंच पार्टी फंक्शनसाठी व पूजा प्रसंगी नेसता येऊ शकतात. अशा सुंदर फ्लावर डिझाईनमध्ये या संपूर्ण साड्या तुम्हाला मिळत आहे. तुमच्या कलेक्शनमध्ये, साडींच्या कलेक्शनमध्ये व्हाईट रंगाच्या साड्या नसतील व असतील पण अशा फ्लावर डिझाईन म्हणजे प्रिंटेड वर्क केलेल्या साड्या तुम्हाला खरेदी करण्यासाठी इच्छा असेल मंडळी तर तुम्ही व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवरती दिला आहे, साडीचा स्क्रीनशॉट पाठवून ऑनलाईन या साड्या तुम्ही घरबसल्या परचेस करू शकतात. या सुंदर डिझाईन साडीवरती तुम्ही अशा प्रकारच्या बॉटनेकचा ब्लाऊज पीस देखील शिवून घेऊ शकतात. तुम्ही जर व्रत, उपवास म्हणजेच प्रदोष व्रत किंवा सोमवार, एकादशी असे व्रत करत असाल तर व्हाईट रंगाच्या साड्या देखील त्या दिवशी नेसल्या जातात व ऑफिस वेअरसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारच्या कॉटन लिनन साड्या नक्कीच परचेस करू शकतात मंडळी. नेसायला सुद्धा अगदी कम्फर्टेबल आणि इतक्या चापून चुपून नेसता येतात की अगदी सहजपणे तुम्ही दोन मिनिटाच्या आत नेसून तयार होऊ शकतात. या साडीवरती तुम्हाला ओव्हरली प्रिंट देखील कराय पाहायला मिळत आहे. अतिशय फ्लावर डिझाईनमध्ये कॉन्ट्रास्ट रंगाची बॉर्डरलेस या संपूर्ण साडींवरती तुम्हाला पाहायला मिळत आहे मंडळी. जर तुम्हाला सुद्धा अशा सुंदर साडींचे कलेक्शन पाहायला आवडत असेल तर मराठी कलेक्शन या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका मंडळी. चला तर भेटूया पुढच्याच अशाच सुंदर डिझायनर साडींच्या कलेक्शनमध्ये. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा मराठी कलेक्शनवरती अतिशय सुंदर सुंदर डिझाईन साडींचे.